आद्य आदिवासी क्रांतिकारक राघोजी भांगरे प्रतिष्ठान आंबेगाव तालुका आयोजित भव्य सामुदायिक विवाह सोहळा या आंबेगाव तालुक्यामध्ये गेल्या वर्षापासून आम्ही आयोजित केलेला आहे. आणि हा सोहळा फक्त ह्या आदिवासी भागामध्ये या गरीब आदिवासी समाजासाठी, ज्यांचं ऐपत नसते 3 आणि 4 लाख रुपये लग्नासाठी खर्च करण्यासाठी, अशा लोकांच्या मदतीसाठी हा आम्ही सोहळा आयोजित केलेला आहे. आणि गेल्या वर्षी या सोहळ्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. पहिलंच वर्ष असतानाही 8 जोडप्यांची विवाह या ठिकाणी आम्ही संपन्न केली. हा विवाह सोहळा या माळीण फाटा कृष्णा भालचिम विद्यालयाच्या प्रांगणात गेल्या वर्षी अत्यंत मोठ्या उत्साहात आणि भरपूर अशा असंख्य लोकांच्या साक्षीनं हा विवाह सोहळा आम्ही गेल्या वर्षी पार पाडला आणि याही वर्षी हा विवाह सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. गरीब कुटुंबासाठी हा विवाह सोहळा आहे. तर आपल्या सर्व भागात पश्चिम पट्ट्यामध्ये जेवढे कुटुंबांना घरी लग्न करण्याची ऐपत नसते, याच्यात इकडून कर्ज काढ, तिकडून कर्ज काढ, या कर्जाच्या बाजारात जाऊ नये त्यांनी, ह्या दृष्टीनं सामाजिक जाण ही ठेवून, असं डोळ्यासमोर ठेवून हा विवाह सोहळा आम्ही संपन्न करण्याचा प्रयत्न करत आहोत. या विवाह सोहळ्याला गेल्या वर्षी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आणि याही वर्षी ही सर्व पश्चिम पट्ट्यातील आदिवासी पार अकोल्यापासून लग्न आमच्या या विवाह सोहळ्यात आलं होतं त्यांना कळल्यावर, तर सर्व लोकांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा आणि त्यांचं खर्चाचं प्रमाण ते कमी करावं. आणि आमच्या या ठिकाणी येऊन या विवाह सोहळ्याचं एवढं चांगलं काम आहे की त्यांनी फक्त नवरा नवरी घेऊन इथे यायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत त्यांनी कुठल्याही हे करायचं नाही. या ठिकाणी फक्त नवरा नवरी घेऊन यायचे, वधूवर घेऊन यायचे आहेत. हळदसुद्धा त्यांनी आणायची नाही. हळदीपासून साखरपुडा आणि लग्न लागेपर्यंत जेवण, त्यांचं सर्व मानपान, त्यांचं साड्या, लग्नाची साडी, साखरपुड्याची साडी, ह्या सगळ्या साड्यांचा आम्ही बस्त्यात हे खर्च करतो. नवरदेवाला आणि नवरीला मंगळसूत्र, सोन्याचं मंगळसूत्रसुद्धा आम्ही त्यांना त्यावेळेस देतो. विवाहाचं प्रमाणपत्र पण देतो आणि अशा चांगल्या पद्धतीने हा विवाह सोहळा पार पाडला जातो. तरी ह्या सोहळ्याचं सर्वांनी लाभ घ्यावा आणि लवकरात लवकर नावनोंदणी करावी. या वर्षाची 1 मे 2025 ही तारीख विवाह मुहूर्त आम्ही ठरवलेला आहे आणि त्यापूर्वी 25 एप्रिलपर्यंत त्या ज्यांना कुणाला लग्नाची नोंदणी करायची असेल त्यांनी ह्या आम्ही हे पत्रक काढलेले आहे. ह्या पत्रक आम्ही सगळीकडे वाटलेलं आहे, अजून वाटणार आहोत आणि त्याप्रमाणे ज्यांचे नंबर दिलेले आहेत त्यांच्याकडे येऊन त्यांनी नोंदणी करायची आहे आणि 25 तारीख शेवटची असेल. 25 तारखेनंतर येणाऱ्या कुटुंबाचं किंवा जोडप्याचं विचार केला जाणार नाही, असं आम्ही सर्वांना, सर्व आदिवासी पट्ट्यामध्ये सर्व समाजाला आम्ही ही या माध्यमातून सूचना करतो.